अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग जर आपल्याला आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी हवी असेल, आपल्याला जीवनात जर लक्झरियस लाईफ हवं असेल, धनाला आकर्षित करायचं असेल, पैशांचा ओघ वाढवायचा असेल आणि मनात असणारी कितीही कठीण एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण करायची असेल, तर त्याच्यासाठी आज सगळ्यांसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडीज घेऊन आलेली आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर सांगणार आहे जो आपल्याला आपल्या हातावरती लिहायचा आहे. हा एक एंजल नंबर तुमचं लाईफ बदलवेल, ज्याला म्हणतो की राजयोग आलाय. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमची कामं झालेली असतील, हा उपाय केल्यानंतर तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. हा एक उपाय केल्यानंतर तुम्हाला कुठेतरी आपल्या आयुष्यात पैसा आकर्षित होताना दिसेल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरामध्ये पैसा यायला लागेल. जसं की मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की एक वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं आणि त्यानुसारच एक संख्याशास्त्र असतं. वास्तुशास्त्रातील उपाय जे उपाय आहेत ते आपण आपल्या घरामध्ये करत असतो आणि आपल्या वास्तूला नेहमी आपण तथास्तु म्हण म्हणून सांगत असतो. ज्योतिषशास्त्रातील काही विशेष उपाय करत असतो आणि ते उपाय करून आपण आपल्या जीवनात सुख समृद्धी आणत असतो. तसंच हे जे संख्याशास्त्र आहे यामध्ये काही एंजल नंबर बनवलेले आहेत, याचा जर योग्य पद्धतीने आपण आपल्या लाईफमध्ये उपयोग केला तर आपण आपल्या जीवनात राजयोग आणू शकतो. त्यातीलच हा एक अंक मी तुम्हाला सांगणार आहे जो इच्छा पूर्ण होण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, <clears throat> जसं मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की कुठलीही लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडीज करत असताना पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. दोन ते दिवस एक्स्ट्रा घ्या, चार दिवस एक्स्ट्रा घ्या, स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करा आणि त्याच्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या उपायांकडे वळा. आत्ता जो उपाय किंवा जी रेमेडीज तुम्हाला मी सांगणार आहे त्यामध्येही संपूर्ण पॉझिटिव्हिटी महत्त्वाची आहे. उपाय करून let's go करायचा आहे. या उपायाने तुम्हाला एका दिवसातही लाभ होईल, चोवीस तासांतही लाभ होईल, अठ्ठेचाळ अठ्ठेचाळीस तासांतही तुम्हाला याचा अनुभव येईल किंवा मग तुम्हाला एक महिनाही लागेल. बघा, जसं आपण एखाद्या व्यक्तीला वचन देतो किंवा काहीतरी बोलतो ते आपण इतकं सिरियस ठेवतो का की हा ठीक आहे मी वचन दिले पण ते मी उद्या पूर्ण करेल, परवा करेल, एरवा करेल, पण करेल.
तसंच या उपायांमध्ये आहे, उपाय करायचे आणि let's go करायचं, ते डोक्यातही ठेवायचं नाही. जेव्हा तुम्हाला याचे रिझल्ट यायला सुरुवात होईल ना तेव्हा तुम्हाला कळून चुकेल की मी तेव्हा हा उपाय केला होता आणि आज तो उपाय मला कामी आलाय, तेव्हा मी हा उपाय केला होता आणि तो उपाय मला आज लाभ देत आहे. त्या उपायाने माझे दिवस बदल बदललेले आहेत किंवा त्या उपायाने आज माझं सगळं काही बदलत चाललेलं आहे. जेव्हा तुम्ही करायला सुरुवात करता अनुभवायला सुरुवात होते. बघा आपल्याला याच्यासाठी काय करायचंय, कुठलाही एक वार निवडा, कुठलाही, रविवार, सोमवार, मंगळवार. आता तुम्हाला जो लक्की वार वाटतो, आता मला गुरुवार वाटतो, मी मोस्टली सगळ्या सेवा किंवा जे करते ते गुरुवारी करते, तसं तुम्हाला जो वार लक्की वाटतो तो एक वार तुम्हाला निवडायचा आहे. त्या दिवशी काय करायचं, तर आपला जो हा उजवा हात आहे, आपला जो हा उजवा हात आहे, हा उजवा हात स्वच्छ पाण्याने हँडवॉशने स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. मळकटलेला, घाण कुठेतरी हात लावलेला असं नको, स्वच्छ क्लीन करायचं आहे. कुठल्याही एखाद्या कोपऱ्यात, देवघराच्या समोर असेल किंवा जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या जागी तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर उजव्या हाताचा हा जो भाग आहे, बघा बऱ्याच वेळा ना बऱ्याच लोकांचा हा भाग जो आहे ना तो असा उंच असतो, बऱ्याच वेळा सपाट असतो, माझाही थोडा सपाटच आहे, पण बऱ्याच वेळा हा भाग उंच असतो. ज्यांचा हा भाग उंच असतो ना लक्षात ठेवा, त्यांचा शुक्र ग्रह पॉझिटिव्ह असतो. आयुष्यात लक्झरी लाईफ हवं असेल, बंगला, राजयोग, पैसा हवा असेल तर त्याच्यासाठी शुक्र ग्रह पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. आता बऱ्याच वेळा लोकांचा हा वरचा भाग जर उंच असेल तर त्यांचा शुक्र ग्रह पॉझिटिव्ह असतो, ज्यामुळे त्यांच्याकडे धन, पैसा हे सगळं येत जातं. पण बऱ्याच वेळा आपला हा पॉझिटिव्ह नसतो, मग त्याच्यासाठी उपाय करावे लागतात आणि उपाय करून आपल्याला हा ग्रह पॉझिटिव्ह करावा लागतो. शुक्र ग्रह हा धनाचा कारक मानला जातो. जेव्हा तो ग्रह आपला पॉझिटिव्ह असतो, उच्चांकावर असतो, तेव्हा आपोआप आपल्याकडे धन जे आहे ते आकर्षित होत असतं. आता आपल्या हाताचा हा जो भाग आहे तो शुक्राचाच कारक मानला जातो. थोडं सुगंधी अत्तर घ्यायचं आहे आणि ते या भागात स्प्रेड करून तुम्हाला असं थोडं याच्यामध्ये ऑब्झर्व करायचं आहे. आता कुठलंही अत्तर घ्या, मी सांगेल की हिना, चमेली, मोगरा, जाई कुठलं पण घ्या, पण तुम्हाला जो स्मेल जास्त आवडत असेल तो तुम्ही घ्या. ते अत्तर इथे स्प्रेड करून तुम्हाला थोडं ऑब्झर्व करायचं आहे. त्याच्यानंतर एक निळ्या रंगाच्या शाईचा पेन घ्यायचा आहे. पेन घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक सर्कल म्हणजे एक गोल करायचा आहे आणि तिथे तुम्हाला सिक्स सहा हा अंक काढायचा आहे. सहा हा अंक शुक्राचाही कारक आहे आणि सहा हा अंक गुरुचाही कारक आहे. जेव्हा तुम्ही याच्यावरती सिक्स लिहाल तेव्हा तुमचा शुक्र ग्रह हा पॉझिटिव्ह होईल आणि तुमचा गुरुग्रह जो आहे तो तुम्हाला साथ देईल. सिक्स लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा हा अंगठा बघा, अंगठ्याचा हा उंचवटा जो आहे तो गुरुचा कारक मानला जातो. शुक्रावरती असा गुरु ठेवायचा आणि दोघांचं मिलन करायचं. त्याच्यानंतर सिक्स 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 सहा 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 सिक्स सिक्स याचा पाच मिनिटं चांट करायचा म्हणजे जप करायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या मनात किंवा तुमच्या डोळ्यात फक्त एकच पॉझिटिव्हिटी आणायची, माझ्याकडे खूप धन आलेलं आहे, आजपासून माझ्याकडे खूप पैसा येत आहे, सगळी कामं पूर्ण होत आहेत, ह्या ह्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, माझ्या आयुष्यात मला जे हवं आहे ते मिळालेलं आहे, असं सगळं पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं.
जी काही कामं असतील ती करा. हा अंक शक्यतो पुसू देऊ नका. पुसला पुन्हा पेन घ्यायचा, पुन्हा सिक्स काढायचं, दिवसभर तो सिक्स गिरवतच राहायचा, दिवसभर सहा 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 काढतच राहायचा. असं एकवीस दिवस तरी करा, मोजून एकवीस दिवस तरी कंटिन्यू करा. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला असंख्य पटीने लाभ होताना दिसेल. शुक्र आणि गुरु या दोन ग्रहांची युती झाल्यामुळे तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी सुटत जातील. जो साडेसातीचा काळ चालू होता तो कुठेतरी थांबला जाईल आणि सगळं तुमच्या मनाप्रमाणे घडत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, पण तुम्हाला हजारो पटीने, ज्याला म्हणतो की हजारो पटीने तुम्हाला लाभ देणारा किंवा पॉवरफुल असणारा हा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. कुणीही ही सेवा चुकवू नका. धनाला आकर्षित करण्यासाठी असेल किंवा आयुष्यामधील जे दिवस आहेत ते बदलण्यासाठी असेल, साडेसाती संपवण्यासाठी असेल किंवा एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, ही रेमेडीज आवर्जून करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.